नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करणेबाबत वित्त मंत्रालयाकडून मोठी अपडेट, जाणून घ्या सविस्तर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आठवा वेतन आयोग लागू करणेबाबत केंद्रीय वित्त मंत्रालयाकडून आत्ताची मोठी अपडेट समोर येत आहे. राज्यसभेत आठवा वेतन आयोगबाबत दिनांक 6/2/2024 रोजी विचारण्यात आलेला अतारांकित प्रश्न 395 बाबत वित्त मंत्रालय राज्यमंत्री श्री पंकज चौधरी यांच्याकडून प्रतिउत्तर देण्यात आलेले आहे. सातव्या वेतन आयोगास सन 2026 मध्ये 10 वर्षे पूर्ण होतील. यामुळे आता नवीन वेतन आयोगाची स्थापना या वर्षी होईल अशी अपेक्षा सरकारी कर्मचाऱ्यांची होती, परंतु या अपेक्षावर विद्यमान केंद्रीय सरकारकडून मान्यता दिलेली नाही. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांची नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबतची अपेक्षा पुन्हा लांबणीवर जाणार आहे. राज्यसभेत विचारण्यात आलेला अतारांकित प्रश्न 395 मंगळवार यामध्ये पहिला प्रश्न विचारण्यात आला होता की सातव्या सीपीसीवर आधारित वेतन आणि भत्त्याच्या सुधारणेस कधी मंजुरी मिळेल? यावर राज्यमंत्री श्री पंकज चौधरी यांनी उत्तर दिले की सदर वेतन आणि भत्त्याच्या सुधारणेला मंजुरी देताना केंद्रीय मंत्रिमंडळाने सदर मुद्द्यांचा विचार केलेला नाही. तसेच उपप्रश्न क्रमांक 2 मध्ये विचारण्यात आला होता की सरकार वेतन आयोगाचा भार उचलण्याच्या स्थितीत नसल्यामुळे आठवा केंद्रीय आयोग स्थापन करण्याचा कोणताही प्रस्ताव विचाराधीन आहे का? या उपप्रश्नाला उत्तर देताना वित्तमंत्री पंकज चौधरी यांनी नमूद केले की आठवा वेतन आयोगाबाबत कोणताही प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन नाही. तसेच यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की जर आठवा वेतन आयोगाबाबत प्रस्ताव विचाराधीन नसल्यास भारत हे जगातील पाचवी मोठी अर्थव्यवस्था असून गेल्या 30 वर्षात अभूतपूर्व महागाईचा सामना करणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात सुधारणा का करत नाहीत, असा देखील प्रश्न उपस्थित करण्यात आलेला होता. यावर देखील प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन नाही असेच उत्तर केंद्रीय वित्त राज्यमंत्र्यांकडून उत्तर देण्यात आलेले. या संदर्भातील अतारांकित प्रश्न व उत्तराची प्रत पुढील प्रमाणे पाहू शकता. धन्यवाद.